किंवा your heart is not healthy हे पण एक साईन असू शकतं, किंवा you are not sleeping properly हे पण एक असू शकतं, किंवा you are not eating healthy हे पण एक कारण असू शकतं. की whether you are sexually fit or not हे तुम्ही कसं ओळखायचं, सिम्पल टिप तुम्हाला देतो मी आज. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे घरच्या घरी तुम्ही टेस्ट करू शकता without any cost, that is the check your morning wood. नमस्कार मित्रांनो, आपण सेक्च्युअली हेल्दी आहे का नाही आहे हे तुम्ही कसं ओळखणार? त्यासाठी तुम्हाला काय MRI करायची गरज आहे का, काही ब्लड टेस्ट करायची गरज आहे का, अजून काही टेस्ट करायची गरज आहे? तर मी म्हणेल की बिलकुल नाही. Whether you are healthy or not, एक सिम्पल मी तुम्हाला टिप देणार आहे आणि त्या टिपमुळं तुम्ही समजून जासाल की तुम्ही सेक्च्युअली हेल्दी आहे का नाही आहे. आणि त्याच विषयी आपण या व्हिडिओद्वारा आज सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्कीच लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की whether you are sexually fit or not हे तुम्ही कसं ओळखायचं, सिम्पल टिप तुम्हाला देतो मी आज. जर तुम्हाला मॉर्निंग Erection प्रॉपर येत असेल तर तुम्ही सेक्च्युअली हेल्दी आहे हे पहिलं त्याचं साईन असतं. जर तुम्हाला मॉर्निंग Erection किंवा ज्याला मॉर्निंग वूड म्हणतो आम्ही जर येत नसेल तर you are sexually weak हे पण समजून घ्यायचं. जर मॉर्निंग वूड जर बरोबर येत नसेल that does mean mental problem तुम्हाला असू शकतात, अँझायटी डिप्रेशनचे म्हणजे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असू शकतात, किंवा your heart is not healthy हे पण एक साईन असू शकतं, किंवा you are not sleeping properly हे पण एक असू शकतं, किंवा you are not eating healthy हे पण एक कारण असू शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे घरच्या घरी तुम्ही टेस्ट करू शकता without any cost, that is the check your morning wood. त्यालाच आम्ही TME म्हणतो. जर मॉर्निंग वूड जर चांगलं असेल तर तुम्ही सेक्च्युअली हेल्दी आहात असं समजायला काहीच हरकत नाही. पण हे वयामानानं तुम्हाला सांगतो हे कमी जास्त होऊ शकतं. कारण जसं तुम्ही 20 वर्षाचे असाल तर डेली तुम्हाला मॉर्निंग Erection येणार. तुम्ही जर 30 वर्षाचे असाल आठवड्यातून 5 वेळा मॉर्निंग Erection आलं तरी तुम्ही पॉझिटिव्ह समजायचं. जर 50च्या वयामध्ये असाल तर आठवड्यातून 2-3 वेळा आलं तरी समजून जायचं की यू आर हेल्दी. आणि वयाच्या 60च्या नंतर मॉर्निंगला एखाद्या वेळेस किंवा दुसऱ्या वेळेस जर आठवड्यातून आलं तरी तुम्ही हेल्दी समजायचं. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की वयाच्या 60 वर्षानंतर जेव्हा तुमची प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली असते तेव्हा मॉर्निंग Erection तुम्हाला कमी मिळतं, कारण की त्याच्यामुळं तुमच्या प्रोस्टेट ग्रंथीचा म्हणजे दबाव येतो आणि त्या दबावामुळे तुम्हाला Erection प्रॉपर येऊ शकत नाही. तर मित्रांनो, घरच्या घरी जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर ही टेस्ट तुम्ही नक्कीच करून बघा आणि नक्कीच विचार करून बघा. आणि जर मॉर्निंग Erection येत नसेल तर टेक it seriously. पहिला विचार करायचा आहे की आपल्या माइंडमध्ये काही निगेटिव्ह विचार आहेत का, एक तर प्राणायाम योगा करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं वजन खूप वाढलेलं आहे तर नक्कीच संतुलित आहार घ्या. तिसरं वाटत असेल तुम्हाला जर तुमचा हार्ट जर तुम्हाला कमजोर वाटत असेल तर नक्कीच कार्डिओ एक्सरसाइज करा. आणि जर चौथं तुम्हाला वयामानानं जर वाटत असेल तर तुम्हाला एक सिम्पल मी एक जापनीज टिप देणार आहे, त्याच्यामधून टेक अवे घेऊ शकता की जापनीज लोक म्हणजे अँटी एजिंग जे वॉकिंग म्हणतात त्याला, ते वॉकिंग तुमच्या समोर मी आज ठेवत आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, जर बरेच लोक वयाच्या 60 नंतर जे जिममध्ये जाऊ शकत नाही, स्ट्रेनस एक्सरसाइज करू शकत नाहीत, त्या लोकांसाठी जर वॉकिंग करत असाल तर काय करायचं आहे, 3 मिनटं तुम्हाला वॉक करायचं आहे, 3 मिनटं तुम्हाला फास्ट वॉकिंग करायचं आहे आणि एक 30 सेकंद तुम्हाला थोडंसं पळायचं आहे. अजून ही जी सायकल आहे हे तुम्हाला 5 ते 10 वेळा तुम्हाला रिपीट करायची आहे, जेणेकरून अर्धा पाऊण तास तुमचा याच्यामध्ये जाऊ शकतो. But this is the anti ageing walking आणि हे जापनीज लोकांनी सायंटिफिकली प्रूव्ह करून दिलेलं आहे की this will help more than cardio exercise, any cardio exercise. तर हे तुम्ही रेग्युलर जर केलं तर मला वाटतं की मॉर्निंग वूड तुम्हाला चांगले येतील आणि मॉर्निंग वूड जर चांगले आले तरच तुम्हाला बेडमध्ये चांगले Erection मिळू शकतात. तर उगीच माझं एक म्हणणं आहे की कोणत्याही डॉक्टरकडे जाण्याच्या अगोदर सिम्पल घरच्या घरी जर टेस्ट केली तर तुम्हाला कुठेच जाण्याची गरज पण पडणार नाही आणि कोणत्याही महागड्या तपासण्या पण करायची गरज नाही. कारण की मॉर्निंग वूड चांगले येत असेल, that does mean your heart is proper working, your hormones are properly working, your thoughts मतलब जे आहेत तुमचे चांगले आहेत, तुमच्या माइंडमध्ये काही म्हणजे निगेटिव्ह थॉट्स नाही आहेत, you are not suffering from the anxiety or depression. Simple हे साईन असतात. या सिम्पल सायन्सकडे जर तुम्ही लक्ष दिलं आणि या माझ्या नॉलेजकडे लक्ष दिलं, जे मी तुम्हाला नॉलेज शेअर करतो आहे ते तुम्ही इतरांना पण शेअर केलं, तर मला वाटतं ईच अँड एव्हरी पर्सन जे असतं ते स्वतःच्या स्वतः म्हणजे घरच्या घरी ते टेस्ट करू शकतात आणि आपलं सेक्च्युअल लाईफ चांगलं एन्जॉय करण्यासाठी नक्कीच माझ्या या व्हिडिओचा बेनिफिट घेऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.